सशाचे कान झालेत लांब. पांढरा पांढरा ससा देवाजवळ राहायचा. हरणाच्या रथातून फिरायचा. इवल्या इवल्या कानांचा आणि गुंजासारख्या डोळ्यांचा. एकदा देवाने सशाला बोलावले आणि त्याला काम सांगितले की, हे सशा, नारद बसले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. सशेरावने भलतेच ऐकले. नारळ पडले आहेत बागेत, त्यांना घेऊन इकडे ये पळत. सशेराव तसे आपले घाबरट फार. मग सशेराव खूप जोरात पळाले आणि एकदाचे बागेत पोहोचले. सशेराव बघतात तर काय, नारळ तर झाडाला, ते लागायचे कसे हाताला? नारळ काही पडेना. सशेरावांना झाडावर चढता येईना. ससा बसला रडत. देव आले बागेत. देवाने विचारले, सशेराव, सशेराव, का रडत आहेत तुम्ही? काय झालं? नारळाच्या झाडाआड का दडता? ससा म्हणाला, नारळ काही पडेना, झाडावर चढता येईना, नारळ आणू कसा? देव म्हणाला, अहो सशेराव, मी बोलावले नारदाला आणि तुम्ही ऐकले नारळाला. ऐकत नाहीत नीट. थांब, मी तुझे कान लांब करतो. देवाने ओढले सशाचे कान, तेव्हापासून ते झालेत लांब. Like and subscribe. Thank you so much.